नमस्कार, क्रांतीपत्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक जावेद खान मुलानी आज तुमच्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलोय. महाराष्ट्र शासनानं मागच्या वर्षी महाराष्ट्रातील महिलांच्यासाठी किंबहुना बहिणींच्यासाठी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, लाडकी बहीण योजना सुरू केली आणि याच लाडकी बहीण योजनेमुळं महाराष्ट्रात महायुतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झालं. आता महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर बऱ्याचशा लाडक्या बहिणींना हे लाभ मिळणं बंद झालं. त्यामध्ये काही तांत्रिक कारणं असतील, त्यामध्ये काही संशयित लाडक्या बहिणी असतील, त्यांचे पैसे येणं बंद झालं. त्यानंतर महाराष्ट्र शासनानं आणि महिला बाल विकास विभाग मंत्रालयानं यामध्ये एक नवीन आदेश काढला की ज्या लाडक्या बहिणी असतील त्या लाडक्या बहिणींनी आपली eKYC करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काय होतं की लाडकी बहीण आणि त्यांच्या घरातील सदस्य, जेणेकरून त्या लाडक्या बहिणीचे पती किंवा लाडक्या बहिणीचे वडील या दोघांचे आधार कार्ड त्यासोबत जोडणं अत्यावश्यक होतं आणि त्यानुसार ती eKYC पूर्ण करावी असं शासनाचं म्हणणं होतं. त्यानुसार अवघ्या महाराष्ट्रामध्ये सध्या प्रत्येक CSC centre असेल किंवा माही ई सेवा केंद्र असेल यावरती eKYC करण्यासाठी महिलांची गर्दी सुरू आहे. आता महिला eKYC करतायत सुद्धा, कारण दरमहा 1500 रुपयांचं जे मानधन महिलांना मिळतंय लाडकी बहीण योजनेच्या स्वरूपातून, ते मानधन महिलांना तरी बंद करायचं नाहीये. परंतु शासनाने जो आत्ताचा नवीन जो GR काढलेला आहे, ज्याच्यामध्ये कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याचं आधार कार्ड त्यासोबत जोडावं अशी जी योजना काढलेली.